आमदार सीमा हिरे अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन श्रावण शरदभाऊ शिंदे यांच्या पुढाकाराने. नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमा महेश हिरे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी मातोश्री डेव्हलपर्सचे संचालक तथा भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी तसेच भारतीय जनता सातपूर मंडळ शिवनगर मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्रावण शरदभाऊ शिंदे आणि मित्रपरिवार यांच्या पुढाकाराने अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी दिनांक 30 जून रोजी सकाळी पपई नर्सरीजवळ रेशीमगाठी लॉन्स या ठिकाणी 9:30 ते 11 वाजेपर्यंत हा अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी प्रभागातील ज्येष्ठ नागरिक तसेच महिलांना छत्री वाटप व मिसळ पार्टीचं आयोजन करण्यात आलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून श्रावण शरदभाऊ शिंदे हे सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. जनतेच्या हितासाठी ते कायम अग्रेसर असतात. काही वर्षापूर्वी कोरोना काळात श्रावण शिंदे यांनी नागरिकांना मोफत धान्य, भाजीपाला, सॅनिटायझर तसेच मास्क आदींसह जीवनउपयोगी साहित्यांचा गरजू नागरिकांना मोफत वाटप केलं. त्याचप्रमाणे प्रभागातील महिलांसाठी दरवर्षी हळदीकुंकू कार्यक्रमाचं आयोजन ठेवून सर्व महिलांना आवर्जून भेटवस्तू श्रावण शरदभाऊ शिंदे देत असतात. तसेच प्रभागामध्ये काही दिवसापूर्वीच शिवनगर येथे साई भंडारा तसेच हिंदी शाळेच्या जवळ भव्य महाप्रसादाचं श्रावणभाऊ शिंदे यांच्याकडून आयोजन करण्यात आलं होतं. प्रभागातील नागरिकांसाठी प्रयागराज येथून आणलेले अमृत कुंभ जल उपलब्ध करून दिलं. महाशिवरात्रीनिमित्त अंबिका स्वीट या ठिकाणी भव्य महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे धार्मिक कार्यातही त्यांचा पुढाकार असतो. जसे लालबागचा राजा, राधाकृष्ण नगर मंदिर, विश्वस्त नगर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर, गणपती मंदिर, रेणुका माता मंदिर, राज्य कर्मचारी येथील सिद्ध हनुमान मंदिर तसेच कातकाडे नगरीतील शनी मंदिर, राज्य कर्मचारी वसाहतीमधील गणपती मंदिरासाठी महत्त्वाची मदत केली. तसेच अशोकनगर राज्य कर्मचारी वसाहत येथील हनुमान मंदिर या ठिकाणी जीर्णोद्धार करण्यासाठी श्रावण शरदभाऊ शिंदे यांनी मोलाचे सहकार्य केलं. त्याचप्रमाणे काही महिने अगोदर हिंदी शाळेच्या मागे शिवनगर या ठिकाणी ओंकारेश्वर महादेव मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यादरम्यान भव्य मिरवणुकीची सुरुवात नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे यांच्या उपस्थितीत करण्यात आली होती. दरम्यान हजारोंच्या संख्येने स्थानिक नागरिक देखील उपस्थित होते. परिसरातील महिलांना साड्या वाटप, पुरुषांना कुडते वाटप देखील करण्यात आलं होतं. या सोहळ्याप्रसंगी 2 दिवस भव्य महाप्रसादाचा नागरिकांनी लाभ घेतला. अशा अनेक विकास कामात कायम पुढाकार घेणारे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी श्रावण शरदभाऊ शिंदे यांचा महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 10 मधून आगामी निवडणूक काळात श्रावण शरदभाऊ शिंदे यांच्या नावाची भारतीय जनता पक्षाचे प्रमुख व प्रबळ दावेदार म्हणून प्रभागात जोरदार चर्चा सुरू आहे.
दरम्यान आमदार सीमा हिरे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्ताने परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी श्रावण शरद शिंदे यांनी यावेळी केलं आहे.
रोल.
नाशिक शहराच्या पश्चिम मतदारसंघातील भावी मंत्री, माननीय आमदार, कार्यसम्राट आमदार सीमाताई महेशजी हिरे यांचा 30 जून रोजी वाढदिवस आयोजित केलेला आहे. ताईंच्या वाढदिवसानिमित्त रेशीमगाठी बँक्वेट हॉल येथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रमानिमित्त ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप व महिलांना छत्री वाटप तसेच मिसळ पार्टीचे आयोजन केलेले आहे. कार्यक्रमाचा टायमिंग हा सकाळी 9:30 ते 11 वाजेपर्यंत राहील. सातपूर शहरातील सर्व भारतीय जनता पार्टीतील व महायुतीतील सर्व पदाधिकारी, नागरिकांनी, महिलांनी या कार्यक्रमासाठी अगत्य येण्याचे करावयाचे आहे. जास्तीत जास्त ना बहुसंख्येने या कार्यक्रमासाठी प्रभाग 10मधील नागरिकांनी पण यावायचे आहे. कार्यक्रमाचे 30 जून रोजी अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त रेशीमगाठी लॉन्च पपाया नर्सरीजवळ हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी स्वतः भारतीय जनता पार्टी सातपूर मंडल व मंडल श्री श्रावण शिंदे, आम्ही सर्वांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जास्तीत जास्त संख्येने लोकांनी या कार्यक्रमात, नागरिकांनी या कार्यक्रमात जमवायचे आहे. मी स्वतः मातोश्री डेव्हलपर श्री श्रावण भाऊसाहेब शिंदे व संस्थापक अध्यक्ष शिवनगर मित्र मंडळ, तर आमच्या भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण जास्तीत जास्त बहुसंख्येने नागरिकांनी या कार्यक्रमात उपस्थिती द्यावी ही नम्र विनंती.